महात्मा आहेत, सगळीकडे जाऊन आले ते बाबा. बाबांचे फोटो मोबाईलमध्ये पाहायला भेटतात. आणि सीताराम बाबाची देण आहे, पुऱ्या भारतात लगे व्हायरल होत.
महिन्यापासून मंदिरात गेलोच नव्हतं आम्ही, कुंभमेळ्यापासून आल्यापासून आजच गेलं.
त्र्यंबकेश्वर.
<laughs> जी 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 हा, त्र्यंबक.
हे आळंदी पंढरपूरपेक्षाही हे जुनं संस्थान आहे.
हे त्र्यंबकेश्वर.
क्षेत्र.
क्षेत्र आहे. त्र्यंबकम गौतमी तटे वाराणस्यां तु विश्वेशं हिमालयच केदारं घृष्णेशं विश्वान
त्र्यंबकम गौतमी तटे.
वा.
सौराष्ट्रे सोमनाथं श्रीशैल्यमल्लिकार्जुनम उज्जैन्यां महाकालं ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमशंकरं सेतुबंधे तु रामेश्वरं दारुकं गणेशं वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं हिमालय तु केदारं घृष्णेशं 12 ज्योतिर्लिंग मुख्य आहे.
त्र्यंबकम गौतमी.
हा, ज्योतिर्लिंगामुळं सगळीकडं पुऱ्या भारतामध्ये कुठं बी जा, त्र्यंबकेश्वराची ओळख आहे.
गोदावरीतून निघाले.
जी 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 हा.
त्र्यंबक राजा म्हणलं ना, त्र्यंबक राजा म्हणलं ना, त्र्यंबक हा तीर्थराज.
तुकोबारायने पण वर्णन केलं ना.
त्र्यंबक हा तीर्थराज.
गोदावरीचा उगम इथून.
जी.
आणि संप्रदायाचा बी मूळ पाया इथंच आहे.
मग काय, सगळ्यांना अनुग्रह इथे झाला.
जी जी.
आम्ही सांगितलं, कीर्तन केलं ना, आम्ही सांगितलं ना.
जी जी.
अनुग्रहाचं स्थान म्हटलं त्र्यंबकेश्वरच. म्हणजे पहिले निवृत्तीनाथ महाराजांना झाला.
जी.
आणि निवृत्तीनाथ महाराजांनी मग भावाला गहिनीनाथ महाराजाकडून निवृत्तीनाथ महाराज.
जी.
आणि मग मच्छिंद्रनाथ महाराजाकडून गहिनीनाथ महाराज, आदिनाथ गुरु.
सकळ सिद्धांत.
मच्छिंद्रनाथ परंपरा आहे त्यांची.